Maharashtra Kesari दोन हजार पंचवीसचा किताब जो आहे तो पुण्याचे अ, पैलवान Prithviraj Mohol यांच्या अ, हातात आता आलेला आपल्याला पाहायला मिळतं. हीच ती महाराष्ट्र केसरीची गदा आहे. खरं तर यासाठी कोणताही मल्ल जो आहे तो आपल्या जीवाची पराकाष्ठा करत असतो, कष्ट करत असतो, रात्रंदिवस खुराक आणि व्यायाम या दोनच गोष्टींवरती तो अ, लक्ष देत असतो. खरं तर खूप अभिमानाचा क्षण आहे तुमच्यासाठी. गदा आता तुमच्या हातात आहे, किताब तुमच्या अ, खांद्यावर आहे. काय भावना आहेत?
खूप आनंद तर शब्दात नाही व्यक्त करू शकत, पण खूप आनंद वाटतो. बाकी काय, सगळ्यांचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. माझ्या मित्रांचं असन, वडिलांचं असन, सगळ्यांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. खूप आनंद म्हणजे शब्दात नाही सांगू शकत.
पहिली गदा ते महाराष्ट्र केसरीची गदा, कसा प्रवास राहिला आहे?
सर, आता आमचं हे खानदान सगळं पैलवानकीचं आहे, त्यामुळं पहिल्यापासूनच आपल्याला कसं काय करायचं आहे लहानपणापासूनच, म्हणजे आमचे आ- आजोबा असतील त्यांनी मला सहा महिन्याचा असल्यापासूनच तालमीत झोपायचं शिकवलं होतं. आणि वडील आमचे असतील त्यांनी मला एक वर्षाचा असल्यापासून पोटाला बांधून तालमीतच दुपारचं झोपायचो मी. भरपूर सगळ्यांचं कष्ट आहेत. माझ्या खानदानाची चौथी पिढी आहे, सगळेच मोठे मोठे पैलवान आहेत. त्यांचाच आशीर्वाद मला आज, त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या सगळ्या मेहनतीने आज सगळ्यांचं स्वप्न पूर्ण केलं.
अ, खरं तर महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा म्हटल्यानंतर बऱ्याचदा अ, स्पर्धा असते मोठी, कारण प्रत्येकाला तो किताब हवा असतो. अ, मागच्या वर्षी देखील अ, सिकंदर शेख आणि महेंद्र गायकवाड यांच्यामध्ये काही प्रमाणात वाद झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. तर यंदाच्या वर्षी पुन्हा त्याचीच पुनरावृत्ती झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. कसं पाहता या वादाकडे अ, किंवा या सगळ्या घटनांकडे?
सर, हा एक प्रकारे वाद नसतो सर. प्रत्येक खेळाडूचे जे मागच्या पाठीरक्षक असतात त्याला कोणालाच वाटत नाही की आपला खेळाडू हरावा. पण हे पंचांचे काय निर्णय असतात हे अख्ख्या म्हणजे त्यांचा अभ्यास की पंचांनी एवढं हुशार तर कोण नसतं. प्रत्येकाला वाटतं आपला खेळाडू नाही हरावं. ते प्रत्येकाची एक महाराष्ट्र केसरीबद्दल जी कायची तयारी असते, त्यामुळं प्रत्येक पैलवान हा नाराज होतोच. बाकी नाराज न होता काय ते माहिती.
पण खरं तर आपण पाहिलं की अ, शिवराज राक्षे अ, यांचा पहिल्या सुरुवातीलाच अ, पराभव घोषित केला गेला आणि त्यामुळे त्यांनी पंचाला मारहाण केली, अ, श- अरेरावी केली. हे अ, या कुस्तीच्या एकंदरीत अ, इतिहासामध्ये असेल किंवा या परंपरेमध्ये ही शोभ शोभणारी गोष्ट आहे का? कसं पाहताय?
ते तर ह्याबद्दल तर मला काय माहीत नाही, कारण का पंचाने मला जो निर्णय दिला मी ते घेऊन विजय घेऊन, कारण का पुढच्या कुस्तीची तयारी करायला गेलो, मला तिथं झालं ते काहीच माहीत नाही. पण ही सर तो खूप मोठा पैलवान आहे, ही महाराष्ट्र केसरी, तो डबल महाराष्ट्र केसरी, खूप मोठी चुकीची गोष्ट आहे. त्या गोष्टीचा मी निषेध करतो.
पराभव पचवता आला नाही.
मग आता तर तसंच म्हणता येईल तसं काय.
पण मग आता तुम्ही पण एक पैलवान आहात, जर का समजा आपला पराभव झाला असता की मागच्या वेळेस पण तुमचा पराभव झालेलाच होता अशा पद्धतीनं, पण तुम्ही कुठेही त्याचा राग व्यक्त केला नाही.
नाही, मला सर वडाला वडील वडाला वडिलांनी शिकवलं होतं, आपल्याला कोणालाच काय बोलायचं नाही, आपल्या मेहनतीतनं आपल्याला उत्तर द्यायचं आहे.
भरपूर माझ्या आता अख्ख्या महाराष्ट्राला माहिती माझ्या आणि सिकंदर शेखच्या कुस्तीवर काय काय झालं होतं आणि काय काय नाही झालं होतं. कोणालाच आम्ही काहीच बोललो नाही, वडिलांनी पण नाही. दुसऱ्या दिवशी मेहनत केली, त्याचं आज फळ भेटलंय, तेवढं खूप भारी वाटतंय.
अ, आता शेवटच्या सामन्यामध्ये अ, महेंद्र जो आहे तो त्याने मैदान सोडलं. अ, मग नक्की अ, तुम्हाला विजय कशा पद्धतीनं घोषित केलं, कोणत्या आधारावर तुम्हाला विजयी घोषित केलं? कारण तो प्रश्न अनेकांच्या मनामध्ये अ, पाहायला मिळतोय.
नाही सर, मी गुणांनी तर पुढंच होतो. नंतर महेंद्रनी शेवटच्या ह्याच्यात काहीतरी नकारात्मक कुस्ती केली होती, त्याच्यात तेच मी तुम्हाला म्हणलो, चाहत्यांना त्याच्या काय हे नसन पडलं, कारण का नेम असा आहे तीस सेकंद नव्हते, जास्त सेकंद होते, चाळीस सेकंद पस्तीस सेकंदात त्याला शेवटचा पॅसिव्ह दिला होता. पॅसिव्हच्या नंतर पंधरा सेकंद झाल्यानंतर तो म्हणत असन की मला पॅसिव्ह कसा काय भेटला, तर हे त्यांनी मुद्दामून केल्यागतच आहे सर. अख्खं महाराष्ट्राची एक ते दीड लाख पब्लिक, दोन लाख पब्लिक तिथं बघायला होती, सगळ्यांना माहिती. याच्यातनं आता मी बोलणं एवढं हे नाही आहे, माझं आनंदाचं हे त्या गोष्टीचं. बस मी एक योद्धा आहे आणि योद्धाचं मी काम पूर्ण केलं.
पण त्यांनी अ, अशा पद्धतीने मैदान सोडायला नाही पाहिजे होतं, काय वाटतं?
नाही सर, आता त्याच्याबद्दल मी काय बोलू शकत
पुढचं ध्येय काय आहे? अ, या पुढच्या कशा पद्धतीची तयारी पुढे असणार आहे? अ, हिंद केसरी असेल किंवा ऑलिम्पिक असेल, कशी तयारी असणार पुढे?
नाही. पुढची तर तयारी सर, आता सगळेच म्हणतात मी हे करणार ते करणार, बोलून नाही दाखवून मी मेहनत करून माझं पुढचं सगळं पूर्ण करेन.
किती कष्ट करता रोज, किती व्यायाम असतो, खुराक काय असतो, काय काय त्या संदर्भात माहिती?
सर सकाळी चार वाजल्यापासूनच सगळं चालू होतं. एका पायलवाना मागं तुम्हाला मगाशी सांगितलं, ते अख्खं घर, त्याचे वस्तास, त्याचे चुलते असतील, त्याचा अख्खा मित्रपरिवार असेल, हे त्याच्या अख्ख्या मागच असतो. सकाळी तो रात्री सकाळी चार वाजल्या उठण्यापासनं तो फ्रेश होतोपर्यंत, की संध्याकाळी झोपस्तोपर्यंत सगळी त्याची देखभाल असते. एका पैलवानाचं हे एक खूप मोठं स्वप्न फक्त महाराष्ट्र केसरीच नसावं, मोठं स्वप्न असावं फक्त एवढंच.
ही ही गोष्ट महत्त्वाची आहे की केवळ महाराष्ट्र केसरीची गदा मिळवणं हे पैलवानाचं काम नाही आहे. खेळ झाला पाहिजे, खेळ खेळला गेला पाहिजे.
हा सर, एक योद्धा आहे ही महाराष्ट्र केसरी म्हणजे एक पहिली पायरी आहे आपली, ती आपण असं समजायचं की पहिली पायरी चढलो, आता अजून आपल्याला खूप पुढं जायचं आहे. मनामध्ये ही आशा धरून मेहनत करून भरपूर हे करू.
पाहतोय की अ, हे होते अ, पृथ्वीराज मोहोळ, ज्यांनी आता दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र केसरीचा किताब जो आहे तो जिंकलेला आहे आणि खिलाडू वृत्तीने त्यांनी आपली अ, हा संपूर्ण खेळ जो आहे तो खेळायचं पाहायला मिळालं आणि त्यांनी आवाहन देखील केलेलं आहे की अ, कुस्ती ही कुस्तीप्रमाणे खेळली गेली पाहिजे, ते केवळ अ, महाराष्ट्र केसरीचे किताब मिळवण्यासाठी कुस्ती खेळली नाही पाहिजे, असं एकंदरीत प्रतिक्रिया अ, पृथ्वीराज मोहोळ यांनी दिली आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामन हर्षल निकमसह Sagar Survase, T V nine Marathi, Ahilyanagar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.